विरकरवाडी आदत मैदानाचा सेमी क्रमांक 1 सुटला. या सेमीमध्ये काटाकीर लढत, डोळ्याचा पारधा फिरणारी लढत आपल्याला बघायला मिळणार होती आणि खरोखर मित्रांनो त्याच दोन गाड्यांमध्ये लढत झाली. मी अपडेट दिली होती की कंदूरचा राजा आणि बकासूर ही गाडी सेमी क्रमांक 1मध्ये लागली. दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. निकाल रेषेवरती तर मित्रांनो अजून लढत झाली, परंतु निकाल घेतला तो असं वाटत आहे कंदूरचा राजा आणि पाखऱ्याने मित्रांनो निकाल घेतला. बकासूर आणि कार्तिकसुद्धा मागून चांगली गाडी कव्हर केली होती, परंतु नंतर आपण बघायला गेलो तर निकाल घेतला आहे तो कंदूरचा राजा आणि शेवाळे आबांच्या पाखऱ्याने तुफान अशी गाडी पाळली आणि बकासूरसुद्धा मित्रांनो जबरदस्त लढत दिली बकासूर आणि कार्तिकने. हारजीत खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच बकासूर कमबॅक करेल आणि कार्तिक कमबॅक करेल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंदूरच्या राजाचा आणि पाखऱ्याचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. अशाच व्हिडिओ मित्रांनो नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मार्केटमध्ये असल्यामुळे थोडा आवाज ब्रेक होतो आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.